आणि बातमी पुण्यातूनच. पुण्यातील Hadapsarमध्ये अज्ञात टोळक्याने बस पेटवली आहे. कोयते तलवारी घेऊन आलेल्या चार ते पाच जणांनी बस पेटवलेली आहे. नाना परमेश्वर हंगे यांची टेम्पो ट्रॅव्हल्स बस अज्ञात टोळक्याने पेटवून दिली. आगीत बस पूर्णपणे खाक झाली आहे. तर पुण्यातील Hadapsar परिसरात असलेल्या काळेपडळ या भागात बस पेटवण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, या संदर्भातला अधिकचा तपशील.
हो, नक्कीच. ही सगळी घटना जी आहे ती हड पुण्यातील Hadapsar भागात मध्यरात्री घडलेली आहे. चार ते पाच जणांच्या टोळक्याने तलवारी आणि कोयते हातात घेऊन मध्यरात्री पेट्रोल बसवर टाकून ही बस जी आहे ती रस्त्यावर पार्किंग केली होती आणि ती पेटवून दिलेली आहे. पुण्यातील Hadapsar भागात जे आहे ते दिवसेंदिवस कोयता गँगची दहशत वाढत आहे आणि ही जी घटना आहे ती प्राथमिक माहिती अशी समजते की दहशत माजवण्याच्या उद्देशाने ही बस पेटवून दिलेली आहे. मध्यरात्री ही सगळी घटना घडलेली आहे. Hadapsar भागात, पुण्यातील Hadapsar भागात अशा गुन्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते, त्यामुळे पोलिसांचा धाक राहिलाय की नाही, एकूणच Pune शहरात किंवा Hadapsar भागात पोलिसांचा धाक राहिला आहे की नाही असा एक प्रश्न निर्माण होतोय.
जी
Pune पोलिसांकडून, Hadapsar पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिकचा तपास करण्यात येतोय, परंतु त्या बस मालकाचं या यामध्ये मोठं नुकसान झाल्याचं समोर आलंय आणि दहशत माजवण्या माजवण्याचा एकमेव उद्देश ठेवून या टोळक्याने असं कृत्य केल्याचं समोर येतंय आणि या टोळक्याकडून अशा अनेक घटना यापूर्वी देखील केल्या गेल्याचं सांगण्यात येतंय. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.